नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक भविष्यवाणी केली आहे. ती भविष्यवाणी अशी आहे की महाराष्ट्राची निवडणूक झाली विधानसभेची की यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल. त्यापूर्वी होणाऱ्या ज्या निवडणूक आहेत, हरियाणामध्ये असेल, जम्मू काश्मीरमध्ये असेल, सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेसचीच राजवट येईल आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू काढून घेतील आणि केंद्रातलं सरकारही गडगडेल, अशी ती भविष्यवाणी आहे. कसं आहे, पृथ्वीराज चव्हाण ज्या पद्धतीची भाषा करतायत त्यांना वाटतंय की हरियाणामध्ये आपल्याला यश मिळेल, जम्मू काश्मीरमध्ये यश मिळेल आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळेल. सगळीकडेच नरेंद्र मोदी यांचा म्हणजे भाजपचा पराभव होत असल्यामुळं नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे दोघेही पाठिंबा काढून घेतील. अटलजींचं सरकार जसं केंद्रात पडलं होतं त्या पद्धतीनं मोदींचं सरकार पण पडेल आणि इंडिया आघाडीचं सरकार सत्तेवर येईल, अशी ती भविष्यवाणी. काय आहे, प्रत्येकजण आपल्याला जे वाटतं ते बोलत असतो. आता बघा की गेले 2 दिवसाला जर तुम्ही बातम्या ऐकत असाल, बातम्यातली एक महत्त्वाची बातमी अशी, राऊत, नितीन राऊत विदर्भातले नेते आहेत काँग्रेसचे, ते म्हणाले की काँग्रेस हा मोठा भाऊ आहे आणि आम्ही मुख्यमंत्री पदाचा दावा सोडायचं काही कारणच नाही आहे. आता याच्यावरती संजय राऊत काय म्हणाले, कोण म्हणलंय, नितीन राऊत का? राहुल गांधी जेव्हा बोलतील तेव्हा बघू, मुख्यमंत्री तर उद्धव ठाकरेच होणार. आता इकडे बघा, शिंदेंच्या विषयामध्ये देसाई काय म्हणतात, शंभूराज देसाई, महाराष्ट्रात पुन्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत ही माझी इच्छा आहे. शंभूराजांची इच्छा पूर्ण होणार नाही, आणखीन कोणीतरी दुसरा म्हणतोय. अशा एकमेकावरती कुरघोडी करण्याच्या, प्रतिक्रिया देण्याची स्पर्धा सुरू आहे. निवडणुका आणखीन घोषित व्हायची आहेत. दोन्ही बाजूनी साधारण 180 ते 190 जागा आमच्या येतील. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघीकडची मंडळी दावे करतायत.
अजून निवडणुका घोषित व्हायच्या आहेत. आत्ता जे सर्वे यायला लागलेत ते फार अलीकडचे प्रीपोल ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि त्याच्यावरनं जो तो आपापला अंदाज व्यक्त करतोय. रोहित राऊत तर म्हणजे आता हे जे आहेत ना, रोहित पवार जे आहेत ते काय म्हणतायत माहिती आहे? एकूण भाजप सर्वेमध्ये ज्या जागा दाखवत आहेत 75, त्याच्यापेक्षा देखील 60च्या आतच भाजप येईल असं प्रत्येक जण त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करतोय. आता पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं खरं होणार आहे का पुन्हा महायुतीत सत्तेवर येणार आहे, ह्याला वेळ आहे अजून. पण तोपर्यंत करमणूक करून घ्यायला आणि त्याच्यावरती चर्चा करायला काय हरकत आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.